नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळीच तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आता मी सध्या कोकणात आहे आणि आता निघालो आहे मुंबईसाठी. आजचा आपला परतीचा प्रवास होणार आहे. तर आत्ता वाजलेत सहा, बॅग पॅक पण झाली, निघायचं आहे आपल्याला कणकवलीसाठी. आपण रेल्वेने जातो, येताना आपण साई तन्मय ट्रॅव्हल्सने आलो आणि रेल्वेने जायचं म्हणजे सकाळी सुटायला लागतो, कारण इथून आपल्या इथून रेल्वे स्टेशन आहे सत्तर किलोमीटर. तसं आपल्याला रेल्वेचा काही फायदा होत नाही, पण बसने जायचं मग सकाळी उतरा, मग परत कामावर जा. तर ट्रेनने कसा रात्री पोचतो आणि मग तेवढा आराम पण करायला भेटतो. सो त्यामुळे ट्रेनने चाललो आहे. तर आजचा प्रवास आपला कणकवली ते दिवा, आपल्या दिवा पॅसेंजरची तिकीट बुक केलेली आहे. आपल्याला इथून विजयदुर्ग डेपोतून निघणारी बस सावंतवाडी, ती साडेसहा पावणे सातचा टाईम आहे. तर रेडी तर झालो आहे, चहा वगैरे झालेला आहे मस्तपैकी. बाहेर कावळे पण ओरडायला लागलेत आणि छान अशी सकाळ झाली. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मित्रांनो पाहायला भेटणार आहे कोकण रेल्वेचा प्रवास. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूया. सहा पस्तीस झाले आणि निघतोय. तू येता की आहे? चला निघूया आता. गिरे कॅन्टीनला जायचं आहे, फक्त दोन मिनिटात पोचू आपण. सावंतवाडीचा सावंतवाडी. तर मित्रांनो, आता बसमध्ये बसलेलो आहे आणि आपला प्रवास सुरू झाला आहे आता कणकवलीच्या दिशेने. तर ही बस आहे विजयदुर्ग सावंतवाडी आणि छान अशी सकाळ झालेली आहे, सूर्योदय होत आहे. समोर तुम्ही पाहू शकता, छान अशी सूर्याची किरण पडली आहेत सर्वीकडे. तर मित्रांनो, आता आठ वाजलेत आणि पोचलोय आपण तराळा बस स्थानक आणि आठ पाच झालेत म्हणजे आणि तराळा बस स्थानकला पोचलो आपण. आणि मी बसलो आहे ड्रायव्हर कॅबिनमध्ये. छान असा मस्त पुढे सीट भेटली, कारण ही बस आहे ना नेहमी नेहमी नसते, म्हणजे कधी पण कॅन्सल होते. सकाळपासून धाकधूक लागली होती की बस येते की नाही येते, कारण टाईम पण निघून गेला होता बसचा. पावणे सातपर्यंत येते आपल्या गिरिया स्टॉपला, पण आली सात वाजेपर्यंत. फायनली बस भेटली आपल्याला, नाहीतर आपली ट्रेन मिस झाली असती, कारण नऊ सत्तावीसचा टायमिंग आहे हे आपला कणकवलीला. तर आता इथून कणकवलीला जाईल, कणकवली बस स्थानकात माझं, तिथून मग रेल्वे स्टेशनला जातो. डायरेक्ट रेल्वे स्टेशनला जाते, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तो रिक्षा वगैरे पकडायची नाही, डायरेक्ट कणकवली रेल्वे स्टेशनला जाईल नंतर. सो चला आता पुढ इथे पाच मिनटं एंट्री वगैरे करतील ते बस स्थानकात. ड्रायव्हर खाली उतरलेत, कंडक्टर. सो पाच मिनिटात निघेल. मित्रांनो, आता आपली एस टी आहे मुंबई गोवा हायवेला लागलेली आहे आणि तराळा बस स्थानकातून वीस मिनिटाच्या हॉल्टनंतर, मी तुम्हाला पाच मिनटं बोललो होतो पण वीस मिनटं आली. चहा पाणी वगैरे करायला गेले होते ड्रायव्हर दादा आणि कंडक्टर. सो आता आपण कणकवलीला चाललेलो आहोत आणि कणकवलीला आपण पुढे मग ट्रेनने प्रवास करणार आहोत. तर हा आहे मुंबई गोवा हायवे. मित्रांनो, आता कणकवली रेल्वे स्टेशनला पोहोचलो आहे. इकडे पाहू शकता कणकवली रेल्वे स्टेशन आणि नूतनीकरणाचं काम चालू आहे. इकडे बघा, पूर्ण मस्त नूतनीकरण चालू आहे. इकडे सरकते जिने, इकडे बुकिंग काउंटर आहे आणि इकडून आता आपण जाऊ वरती. मस्तपैकी सरकते जिने, वजन आहे त्यामुळे आता वरती जाऊ आणि अजून टाइम आहे, सत्तावीस मिनिटं बाकी आहे. कणकवली रेल्वे स्टेशन आहे, इकडे पाहू शकता. आता सुशोभीकरणाचं काम चालू आहे. अजून तुम्हाला थोड्या दिवसात अजून सुंदर असं स्टेशन पाहायला भेटेल कणकवली. तर गाडी यायला अजून वेळ आहे, आता नऊ पाच झाले, तोपर्यंत नाश्ता वगैरे करून घेऊया. सावंतवाडीहून ह्या divaexpressचा निघायचा टाईम आठ चाळीसचा आहे, पण ती आज नऊ बाराला तिकडून स्टार्ट झाली. आता झरापला पोचले आणि कणकवली स्टेशनला दाखवत आहे दहा एकचा टाईम, म्हणजे थर्टी फोर मिनिट्स लेट आहे. तुम्हाला साईडला इकडे स्क्रीनवर दिसत असेल, बघू शकता तुम्ही. तो आता पावणे दहा वाजले, अजून पंधरा मिनटं वेट करायला लागेल. दादर सावंतवाडी तुतारी एक्सप्रेस आलेली आहे प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरती. भारतीय रेल.
One one zero zero three Tutari express. वाजले दहा आणि दहा वाजता आली दादर मुंबई सावंतवाडी. ही गेल्यानंतर आपली दिवा गाडी येणार. लॉन्चिंग चालू झाले, गाडी येते. आज वीकडे आहे, तेवढी काही गर्दी नाही, तरी पण बरीचशी गर्दी आहे. आपला दहा नंबर डब्बा आहे. Sawantwadi Diva one zero one zero six आलेली आहे, एक तास लेट. इंजिन एकवीस नऊ त्रेसष्ट भारतीय रेल्वे सी डी फोर आलाय. डी फोर इकडे एक ते पन्नास फोर्टी वन रिझर्वेशन आहे. त्याला सिंगल सीटच आहे, मस्तपैकी टेन्शन नाही. दहा सदोतीस झालेत मित्रांनो आणि सीट भेटले पण उलट्या डायरेक्शनला भेटले. त्या साईडला असते ते पन्नास नंबर असते तर खूप छान झालं असतं. उलटा डायरेक्शन आहे. सो आता एक तास लेट आहे. बघूया पुढे किती वाजता पोहोचवते आपल्याला दिव्याला. चला, प्रवासाला सुरुवात झालेली आहे आपल्या छान अशी. आणि आता मस्तपैकी फेरीवाले पण चालू झाले. चिक्की, बडीशेप, भेळ, इडली सुरू झाले आता. आणि या दिवा पॅसेंजरमध्ये आपले सॉरी आता divaexpress झाली आहे. तर दिवा एक्सप्रेसला foodquin म्हणून पण ओळखला जातो, कारण या गाडीमध्ये तुम्हाला सर्व काही भेटतो. ट्रेनच्या पुढे गेलं की तुम्हाला भाजीपाला सगळं भेटतं. हे बघा, शेवाचे लाडू पण आले, <laughs> आंबोळी वगैरे सर्व तुम्हाला खाण्यापिण्याच्या गोष्टी या ट्रेनमध्ये भेटतात. आणि हे लोक आपली पॅसेंजरची सेवा करत असतात. सो बघू आता आपण स्टेशनला नाश्ता केलाय, थोड्या वेळाने अजून आंबोळी वगैरे आली तर घेऊ आणि मस्तपैकी नाश्ता करू. फेरीवाले पण तयार झाले, चहावाला आले आता. नाही नाही तुम्हाला नाही. <laughs> तर असं आहे डी फोर अजून खाली आहे गाडी, बाकी एक एक सीट भरले.
भेल आहे बा, भेल भेल भेल.
आणि इकडे भेळवाले काका आहेत.
हो, भेलवाले काका, नमस्कार नमस्कार.
<laughs> नमस्कार.
आपला यूट्यूब चॅनल
यूट्यूब चॅनल हो. कुठून येता तुम्ही? तुम्ही सुरुवात कुठून करता?
हो, सावंतवाडीतनं सुरुवात करतो, रत्नागिरी, नंतर रत्नागिरीतून आम्ही रिटर्न.
सावंतवाडीवरून येता आणि जाणार कुठपर्यंत? रत्नागिरीवर नंतर रिटर्न त्या दुसऱ्या दिवाला.
हा, येणारी दिवा मुंबईतली. आता ह्या दिवानी जाणार, मुंबईच्या दिवानी येणार रिटर्न.
Okay, thank you. काय नाव काय तुमचं?
हो, बाकी माधव, पांडुरंग स्वामी माधव.
गाव खायचो?
हा, सावंतवाडी, कोकणात सावंतवाडी.
सावंतवाडी. होय, कोकणातच सावंतवाडी.
हो हो, कोकणातली माणसं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चला.
झालं.
होय,
भेल आहे बा, भेल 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 आहे, भेल
इकडे ग्लास आहे, बेसिन आहे आणि इकडे टॉयलेट, वेस्टर्न आणि आपला इंडियन.
चला, भेल आहे बा, भेल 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 भेल.
हे बघा, आता येईल दोन तीन दिवसांनी एडिट बिडिट.
ते येणार कधी युट्यूबला? हो, कुठे कुठे?
मी बदलापूरला राहतो.
हां, आणि हे येणार कुठून?
माझा चॅनल विकेश घाडी नाव आहे.
हो, हे कधीच्या मोबाईलला येणार?
हां, हे आता दोन दिवसात एडिट करायला लागतो ना.
हो, करा करा, मग बघूया मोबाईलला.
हां हां, हो चालेल. हो हो.
बरं बरं, ठीक. भेल आहे बा, भेल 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 आहे, भेल.
इकडे तिकीट चेक करायला टी टी आले आहेत आणि तिकीट चेक करतायत. रत्नागिरीपर्यंत करतात तिकीट चेक. आचिर्णा नवीन स्टेशन झालेलं आहे आणि या इकडे थांबली आता. आचिर्णे हे म्हणजे नांदगावच्या पुढचं स्टेशन आहे आणि याच्या पुढे नंतर आपल्याला वैभववाडी लागेल, त्याच्यानंतर राजापूर. मित्रांनो, क्रॉसिंग आहे वंदे भारतची आणि वंदे भारत येते, दाखवतो तुम्हाला. आली आली
वंदे भारत आली, वंदे भारत.
Super fast.
तीन चार सेकंदमध्येच क्रॉस केलंय. <laughs> सुपर फास्ट आहे, सुपर फास्ट. एकदा या ट्रेनने पण आपण प्रवास करू, तुम्हाला तो पण प्रवास दाखवू. भरपूर जणांनी दाखवलाय, आपण थोडा लेट दाखवू. <laughs> चला पुढचा प्रवास आज दिवसभर ट्रेनमध्ये एन्जॉय करायचा आहे. संध्याकाळी दहा वाजता पोचू आपण, म्हणजे आठ I think आठ वीसचा टाईम आहे दिव्याला पोचायचा. बघूया किती वाजता पोचते. ताई आहेत. आणि काय आहे तुमच्याकडे ताई? आंबोळी चटणी. आणि तुम्ही कुठून चा-, चालू होता? कणकवलीतून. आणि आता रत्नागिरीपर्यंत जाणार, मला रिटर्न त्या, त्या दिवाने परत रिटर्न येणार. कशी आहे पोळी? चाळीस रुपयामध्ये किती? दोन असतात एका प्लेटमध्ये, दोन, चाळीस रुपये. तर बघा या ताई आहेत आणि नक्की तुम्ही या दिवा ट्रेनने प्रवास करत असाल तर ताईकडनं या आंबोळी वगैरे आंबोळी चटणी घ्या. Thank you ताई. तर आता आपण घेतोय आंबोळी आणि आपण नाश्ता करूया मस्तपैकी आता. तर आपण या ताईकडनं आंबोळी चटणी घेतली आहे बघा, इकडे चटणी इकडे आंबोळी आहे आणि नाश्ता करूया आता. स्टेशनला थोडा नाश्ता केला होता, बघू ट्राय करू. हा नक्कीच या. या तुम्ही पण नाश्ता करायला, नाश्ता करून घेऊ आणि नंतर भेटू. हे बघा इकडे डस्टबिन आहे आणि असा कचरा असेल तो डस्टबिन मध्ये टाकायचा. इकडे वॉश बेसिन. तर छान नाश्ता झाला मित्रांनो. आणि आता इकडे क्रॉसिंग परत आहे, कुठचं स्टेशन आहे? वैभववाडी रोड. वैभववाडीला आली, इकडे क्रॉसिंग आहे. इकडे मडगाव लागले बघा क्रॉसिंगला, लोकमान्य टिळक मुंबई मडगाव. आणि विलवडे आले, विलवडे. वाजलेत बारा. विलवडे स्टेशन आहे, अजून कुठची तरी क्रॉसिंगला आहे वाटतं. हजरत निजामुद्दीन. सो या गाडीला टोटल एकूण इंजिन पासून सोळा डबे आहेत. आपण डी फोर मध्ये आहोत आणि डी फोरच्या पुढे जनरल चालू होतं. सो बघूया जनरल मध्ये किती गर्दी आहे. डी फोर मध्ये आपण आणि या इकडे जनरल डब्बा आहे.
इकडे जनरलमध्ये पण बऱ्यापैकी आहेत पॅसेंजर. याच्या पुढे सगळे जनरलच आहेत डबे. पुढे रत्नागिरीपासून भरेल गाडी. आता सीट बाय सीट आहे. खेड रत्नागिरी पुढे तिकडे फुल होईल गाडी. आणि आज वीकडे आहे त्यामुळे काय एवढी गर्दी नाही. सॅटर्डे संडेला खूप गर्दी असते. हे बघा, सीट बाय सीटच आहेत. आज एवढं पॅसेंजर नाही आहेत, सीट बाय सीट आहेत. सॅटर्डे संडेला म्हणजे बऱ्यापैकी गर्दी असते. सो आता I think crossing आहे वाटतं. इकडे मालगाडी लागली आहे आणि कुठची तरी अजून एका क्रॉसिंग असेल. तर चला आता रत्नागिरी येईल, रत्नागिरीला उतरूया आता परत. आणि काका आपल्याला सकाळी भेटले होते, तर यांच्याकडून आता आपण सुकी भेळ घेतोय.
सुकी भेल आहे, ओली भेल, मसाला भेल आली बा, मसाला भेल, सुकी भेल आहे, ओली भेल,
या इकडे बघा, निवसर निवसरला क्रॉसिंगसाठी थांबले.
भेल आली बा, मसाला भेल,
काका भेळ बनवतात मस्त सुकी.
कुरकुरीत भेल आली बा, भेल भेल, सुकी आहे, ओली आहे, भेल आहे, भेल भेल, मसाला भेल आली बा, भेल भेल, टाइमपास. कैरी आंब्याची भेल आहे बा, भेल, लिंबू मसाला भेल, लिंबू भेल आहे बघा, कैरी आंब्याची भेल.
लिंबू पिऊ नका, नको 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 नको, लिंबूची अलर्जी आहे.
चला टाइमपास भेल आली बा, भेल, मसाला भेल,
किती रुपये?
वी वीस रुपये, वीस.
वीस रुपये सुके भेळ. आणि ओली?
सुकी भेल आहे वीस रुपये, वली भेल आहे तीस रुपये, चायनीज भेल आहे वीस रुपये, मसाला भेल आली गावली भेल भेल
ओली आणि चायनीज भेळ. वा, चला आता काकांची भेळ टेस्ट करूया मस्त.
भेल आली बा, भेल.
काकांनी भेळ दिली. काका पैसे घेत नव्हते, सकाळपासून ओळख झाली म्हणून पैसे घेत नव्हते. तर आता भेळ ट्राय करूया. तर मित्रांनो रत्नागिरीला पोहोचलोय आता, एक वीस झालाय.
तर मित्रांनो रत्नागिरीवरून निघाली आहे. या इथे आता हॉल्ट टाईम आहे पाच मिनिटं आणि एक वीसला इथे पोचली, म्हणजे एक तास लेट. ॲक्च्युअल तास आहे, ॲक्च्युअल टायमिंग आहे याचा बारा बावीसचा आहे I think. So एक तास लेट आहे आता. आता बघू अजून पुढे किती लेट होते. सो आता पुढचा प्रवास करूया. रत्नागिरी bye bye. पाणी घ्यायला उतरलो होतो रेल्वे नीर, पण इथे कुठेच नाही. आतमध्ये जे रेट आहेत तेच बाहेर पण रेट आहेत. गाडीमध्ये वीस रुपयाला बॉटल भेटते, ती पण लोकल ब्रँडची. या प्लॅटफॉर्म नंबरवर रेल्वे नीर नव्हता. आणि सकाळी आई डबा देत होते, पण डबा नाही घेतला कारण बॅगमध्ये जागाच नव्हती डबा ठेवायला. सो सकाळी आपण त्या ताईकडनं एक्स्ट्रा आंबोळ्या घेतल्या होत्या, ते आता आंबोळ्या खाऊया. दीड वाजले, आता जबरदस्त भूक लागली. मगाशी भेळ पण खाली काकांकडनं. मस्तपैकी पेटपूजा करूया आणि थोडा वेळ मस्तपैकी आराम करूया. प्रवास आपला चालू राहणार आहे. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. समोर बघा मित्रांनो, मुंबई गोवा हायवे दिसतोय आणि छान असा कोकण रेल्वेचा प्रवास चालू आहे आपला. हे बघा इथे क्रॉसिंग आहे. आता वाजले तीन आणि जिकडे आपली सीट आहे तिकडे आता ऊन आलंय, त्यामुळे इथे डोअर मध्ये उभा लागलोय. हा बघा मुंबई गोवा हायवे, ब्रिजचं काम चालू आहे इथे. बघा दिसला का तुम्हाला मित्रांनो? आता चिपळूण आलाय, चिपळूण. तीन वाजले, चिपळूण आलाय. तर मित्रांनो आता चिपळूणला पोचले, तीन वाजलेत आणि आता अजून पुढे बरेच स्टेशन बाकी आहेत. तर ट्रेनचा हा एक फायदा होतो, जसं पण स्टेशन आला तर आपल्याला खाली उतरायला वगैरे होतं. बसमध्ये कंटाळा आला की बसमध्येच बसायला लागतं, ट्रेनमध्ये इकडे तिकडे आपण फिरू शकतो. सो म्हणून ट्रेनचा प्रवास खूप छान असतो. दिवा गाडीने तर प्रवास करायला खूप मजा येते, पण ही गाडी लेट जाते, त्याला भरपूर क्रॉसिंग असतात. बाकी एक नंबर गाडी आहे divaexpress. सो चला अजून पुढे प्रवास चालू आहे आपला.
इकडे समोर बघा म्हशी चरतायत मस्तपैकी. हे बघा दिसले का, मस्तपैकी चरतायत दुपारच्या उन्हात. आणि पाणी पण आहे तिकडे, त्यामुळे त्या पलीकडे नदी आहे, नदी. इकडे पाण्याचा नळ पाहू शकता, बिन पाण्याचा नळ आहे. आणि अंजनी स्टेशनला थांबली आहे क्रॉसिंगसाठी.
One zero one zero six Sawantwadi Diva express थोड्याच वेळात अंजनी स्थानकातून रवाना होत आहे.
खेड आलं, खेड. वाजलेत सव्वा चार, सव्वा चार वाजता खेड आलंय. आता इथून गाडी भरत जाईल. अजूनपर्यंत तर खाली आहे, आता भरेल I think पूर्ण. बघा, इकडे गर्दी आहे. चला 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 पटापट. तर आता लगेच एक मिनिटातच निघाले खेडवरून. अनाउन्सिंग चालू आहे बघा. खेड बाय बाय खेड. हा बघ, हा बघ स्टंट मारतोय. खेड स्टेशन. सव्वा चार झालेत आणि आता खेडवरून निघाली गाडी. सो आता मस्तपैकी चहावाल्याला चहा घेऊया, मस्तपैकी चहा बिस्किट खाऊया. झोप काय लागली नाही, खिडकीवर ऊन येत होतं. सो आता मस्तपैकी चहा पिऊ आणि मस्त परत एकदा आराम करूया. आलं आता चहा घेऊया मस्तपैकी.
चाय घरगुती चाय घ्या, चाय गरम चाय घ्या, चाय घरगुती चाय घ्यायची, चाय गरम बेशा चाय चाय घरगुती चाय घ्या, चाय बोला रे चाय चाय दो, चाय घ्या, चाय दारू चाय घ्या, चाय घरगुती चाय.
चहा द्या चहा.
Panvel आले, साडेआठ वाजले. ॲक्च्युअल टाईम आहे गाडीचा सहा बावन्नचा आणि दीड तास लेट आहे गाडी. जस्ट आता एंटर करते पनवेलला.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक एक शून्य एक शून्य
पनवेल इथून आता पुढे एकदम स्लो जात, हळूहळू हळूहळू हळू दिव्याला जाईल.
दिवा
नऊ वीसपर्यंत दाखवतोय दिवा टाईम, नऊ वीस. सो अजून एक तास पुढे, मग बदलापूर एक तास, म्हणजे दहा साडे दहा वाजतील आपल्याला घरी पोचायला.
क्रमांक पाँच पर आ चुके हैं.
पनवेलवरून आता निघाले. पनवेलला फक्त तीन मिनिटाचा हॉल्ट असतो. आणि या इकडे बघा किती पब्लिक चाललंय, सगळे जनरल डब्याचे आहेत. पनवेलला अर्धी गाडी खाली होते. आणि आज मार्च एंडिंग असल्यामुळे टी टी जास्त होते, म्हणजे प्रत्येक मेन मेन स्टेशन आहे, रत्नागिरी, चिपळूण, खेड, सर्व ठिकाणी चार वेळा चेक करायला आलं. त्यामुळे रिझर्वेशन डब्यामध्ये कोण बसलं नव्हतं, गर्दी नव्हती. बाकी नंतर पुढे फुल झाले जनरल. सो आता निघाली आपली दिव्याच्या दिशेने. नऊ वीसचा टाईम दाखवतोय, बघू किती वाजता पोहोचतोय. पुढून मग आपल्याला अजून बदलापूर किंवा कर्जत किंवा खोपोली गाडी भेटली तर अजून आपल्याला पुढे अर्धा पाऊण तास लागेल आणि घरी पोहोचेपर्यंत दहा साडे दहा होतील. बघू आता डायरेक्ट भेटू आपला घरी. तर मित्रांनो फायनली आता घरी पोचलो आहे, अकरा वाजलेत. ॲक्च्युली मी दिव्याला नऊ, नऊ पाच, नऊ दहाला पोचली आपली divaexpress. पण तिकडून मी अंबरनाथ पकडली आणि अंबरनाथला आलो. अंबरनाथनंतर खोपोली होती, खोपोलीमध्ये चढायला नाही भेटलं. त्याच्यानंतर दहा अठराची बदलापूर गाडी होती, ती डायरेक्ट दहा अठ्ठेचाळीसला आली. सो आता पोचलो आहे आणि तिकडून इकडे येईपर्यंत कंटाळा आला. गावावरून येईपर्यंत एवढा काय कंटाळा नाही आला, कारण आज गर्दी नव्हती, आज वीकडे होता त्यामुळे. आणि आज टी सी पण होते, बऱ्याच वेळा टी सी डब्यामध्ये तीन चार वेळा आले, त्यामुळे रिझर्वेशनमध्ये बाकी जनरलवाले कोण आले नाही, जेवढे पण होते त्यांना बाहेर काढत होते. सो त्याच्यामुळे एवढे काही गर्दी पण नव्हती. नंतर पुढे पुढे खेडच्या नंतर जनरल डबे भरले होते. सो सॅटर्डे संडे एवढी जर नव्हती. सो आता पोचलो आहे, आता आंघोळ वगैरे करूया, फ्रेश होऊया आणि नंतर उद्या आपल्याला परत आपल्या रुटीन चालू होईल, कामावर जायचं आणि अकरा वाजलेत. वाटलं होतं की लवकर पोचू, मग आराम पण थोडा करायला भेटेल. सो आता चला पटापट फ्रेश होऊया, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care, good night.